भारतीय नौदलाची ऐतिहासिक शिडाची नौका I N S V Kaundinya आपल्या पहिल्या लांबीच्या सागरी मोहिमेसाठी पोरबंदरहून मस्कत ओमानकडे रवाना झाली आहे. पोरबंदर मस्कत कारवार असा सुमारे एक हजार चारशे किलोमीटरचा प्रवास ही नौका पंधरा दिवसात पूर्ण करणार आहे. प्राचीन भारतीय सागरी मार्गाचा अभ्यास आणि भारत ओमान सागरी संबंध अधिक दृढ करण्याच्या उद्देशाने ही मोहीम राबवण्यात येत आहे. नौदलाच्या पश्चिम कमांडचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल कृष्णा स्वामीनाथन यांच्या हस्ते ध्वजदर्शन करण्यात आले. यावेळी ओमानचे राजदूत इस्सा सालेह अल शिबानी उपस्थित होते. केरळमधील प्रसिद्ध नौका रचनाकार बाबू शंकरन यांच्या नेतृत्वाखाली कारवार नौदल तळावर प्राचीन जहाजबांधणी शास्त्रानुसार तयार झालेली ही नौका भारताच्या समृद्ध सागरी वारशाचे प्रतीक आहे. अजंठा लेण्यातील भिंतीचित्रांवर आधारित रचना, नारळ तंतू काथ्या, नैसर्गिक राळ यांचा वापर आणि स्टिक फ्लॅग या तंत्राने म्हणजेच एकही स्क्रू वा पोलाद न वापरता बांधणी ही तिची वैशिष्ट्ये आहेत. पासष्ट फूट लांबीची व अठरा जणांची क्षमता असलेली ही नौका संजीव सन्याल यांच्या संकल्पनेतून साकार झाली आहे. या ऐतिहासिक मोहिमेसाठी निवडलेल्या अठरा जणांच्या चमूत रायगड जिल्ह्यातील खारघर येथे वास्तव्यास असलेले अभिषेक मगर यांचाही समावेश आहे. मूळ सातारा जिल्ह्यातील ढोरोशी गावचे सुपुत्र असलेले अभिषेक मगर गेल्या सतरा वर्षांपासून भारतीय नौदलात कार्यरत असून विविध शाखांमध्ये जबाबदाऱ्या पार पाडत आहेत. नवी मुंबई पनवेल परिसरातील ज्येष्ठ पत्रकार आप्पासाहेब मगर यांचे ते ज्येष्ठ पुत्र असून त्यांच्या सहभागामुळे रायगड जिल्ह्यातील ही मोहीम विशेष अभिमानाची ठरली आहे.